म्हणून दीक्षाभूमी ह्या सगळ्या व्यवस्थेमधून बाहेर काढून ओरिजिनल आंबेडकरी जनतेच्या हातामध्ये देण्यासाठी मी आज येथे हजर झालो.
दीक्षाभूमीच्या पार्किंग प्रश्नाबाबत श्री भीमराव आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषद घेऊन याविषयी आपली भूमिका स्पष्ट केली. पहा ही बातमी.
आमची ही स्वाभिमानाची लढाई आहे, अभिमानाची लढाई आहे. आमचे पवित्र स्थळ आम्ही रक्षण करण्यासाठी समर्थ आहोत, हा देखील संदेश येथील व्यवस्थेला देतो, सरकारला देतो. सरकारला 15 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. 15 दिवसामध्ये दीक्षाभूमी जशी होती तशी करा. येणाऱ्या 12/10/2024 धम्मचक्र परिवर्तन दिन आहे. आपण जाणता लाखोच्या संख्येने इथे बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी या दीक्षाभूमीवरती लोक येतात. महाराष्ट्रातून आणि देशभरामधून, जगामधून लोक येत आहेत. जर उद्या गोवारी हत्याकांडामधले आपण त्या वेळचे असाल तर गोवारी हत्याकांड इथे घडलं होतं. काल हथरसचं हत्याकांड झालं की 100च्या वरती लोक मृत्युमुखी घडलेले आहेत. अशा प्रकारचं षडयंत्र घडवायचं आहे का असा माझा सवाल आहे या सरकारला, पोलीस प्रशासनाला. या अशा प्रकार म्हणून आमचे बळी, आमच्या समाजाचे बळी देताय की काय तुम्ही? म्हणून हा समाजाचा उद्रेक आहे की ज्याला लीडर कोणी नव्हता. स्वतःची लढाई स्वतः लढवा असं बाबासाहेबांनी संदेश दिला होता. तुमची लढाई करण्यासाठी दुसरा तिसरा कोणी येणार नाही. म्हणून ही जनता 1 जुलैला रस्त्यावरती आली आणि त्यांनी उद्रेक केलेला आहे. प्रशासनाने आपल्या द्वारे सांगू इच्छितो, प्रशासनाने आता देखील शाणं व्हावं, लवकरात लवकर ते खड्डे बुजवण्यात यावे. दीक्षाभूमी जशी होती तशी ठेवावी.
आंबेडकर जनता तिचा विकास करेल हे आपल्या द्वारे सांगू इच्छितो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
सर्व उपस्थित पत्रकार बंधूंनो, सर्वांना आपण ह्या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल सर्वप्रथम मी the Buddhist Society of India अर्थातच भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सर्वांचं ह्या ठिकाणी स्वागत करतो, धन्यवाद मानतो. आणि आज ह्या ठिकाणी 1 जुलैला दीक्षाभूमीवरती जो अंडरग्राऊंड पार्किंगच्या संदर्भामध्ये म्हणजे अंडरग्राऊंड खोदकामाच्या संदर्भामध्ये जे काही प्रकरण घडलं ते सर्वांना आपल्याला माहितीच आहे. तर प्रकरण घडल्यानंतर पोलीस प्रशासनातर्फे आणि शासनातर्फे आणि स्मारक समितीच्या वतीने चुनून चुनून काही लोकांना म्हणजे टार्गेट करण्यात आलं आणि साहेबांना पेपरमध्ये जी मेन मथळ्याखाली जी न्यूज आली की काही म्हणजे आंबेडकरी जनतेच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले 123 23 असे 100 कुठल्या पत्रकारांनी. साहेबांनी ते वाचलं, साहेबांना सांगितलं गेलं मुंबईला पदाधिकाऱ्यांतर्फे, तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांतर्फे.